शिक्षणाधिकाऱ्यांकडून कारवाईची 94 शाळांच्या मुख्याध्यापकांना नोटिसा. शासनाच्या 8 फेब्रुवारी 2024च्या आदेशानुसार आणि प्राथमिक शिक्षणाधिकाऱ्यांच्या 1, 29 व 28 मार्च 2024च्या पत्रानुसार सर्व माध्यम व सर्व व्यवस्थापनाच्या पूर्वप्राथमिक ते इयत्ता पहिली ते चौथीपर्यंतच्या शाळा सकाळी 9 नंतर भरणे अपेक्षित आहे. तरी देखील शहरातील 67 तर उत्तर सोलापूर तालुक्यातील 27 शाळांनी आदेश डावलला. शिक्षणाधिकाऱ्याकडून कारवाईची नोटीस बजावताच त्यातील अनेक शाळांनी वेळेत बदल केला, पण अद्याप काही शाळांनी वेळ बदललेली नाही. त्यांची सोमवारी तारीख 22 बैठक बोलावण्यात आली आहे. पूर्व प्राथमिक व इयत्ता पहिली ते चौथीपर्यंतच्या शाळा सकाळी 9 नंतरच भरवण्यात याव्या. रात्री चिमुकल्यांची पुरेशी झोप व्हावी, त्यांच्यातील चिडचिडेपणा वाढणार नाही याची दक्षता घेत शालेय शिक्षण विभागाने त्या संदर्भातील आदेश काढला. त्या आदेशाचे पालन करणे सर्वच आस्थापनांच्या शाळांसाठी बंधनकारक आहे. मात्र अनेक शाळांना त्या निर्णयाची अंमलबजावणी करणे मुश्किल आहे. त्यांनी प्राथमिक शिक्षणाधिकाऱ्यांना अडचणी संदर्भातील कागदपत्रे सादर करून त्यानुसार रीतसर परवानगी घेणे बंधनकारक आहे. परंतु अनेक शाळांनी वेळ न बदलता व शिक्षण अधिकाऱ्यांची परवानगी न घेता पूर्वीच्या वेळेनुसारच शाळा भरविणे सुरू ठेवले आहे. या पार्श्वभूमीवर आता संबंधित शाळांच्या मुख्याध्यापकांना नोटिसा बजावून 4 दिवसात खुलासा मागविला आहे. दरम्यान वेळ बदलली म्हणणाऱ्या शाळांनी खरोखर वेळेत बदलला का, याची पडताळणी वस्तुनिष्ठ पद्धतीने होते का, असाही प्रश्न उपस्थित केला जात आहे.